राज्यातील आणि देशातील ताज्या आणि विश्वासार्ह बातम्या पाहण्यासाठी नेहमी अपडेट रहा प्रिन्स maharashtra news सोबत.
लाखो भाविकांची गर्दी कालभैरव देवस्थान बहिरवाडी येथे नतमस्तक. पौष महिन्यात पाच रविवार रोजी कालभैरव देवस्थान चरणी लीन होतात. जागृत देवस्थान म्हणून नेवासा तालुक्यातील बहिरवाडी येथील हे देवस्थान आहे. प्रवरा नदीच्या काठावर हे देवस्थान आहे. नव्वदच्या दशकपर्यंत येथे बोकड बळी दिले जायचे. देवगडचे मठाधिपती महंत भास्करगिरी महाराज यांच्या मार्गदर्शनाने येथे रोडगा, डाळबट्टी, दर रविवारी आमटी भाकरी, पौष महिन्यात पाच रविवारी पाच ते सात क्विंटल गोल लापशी महाप्रसाद बनवला जातो. लवकरच देवगड आणि बहिरवाडी जोडणारा पूल प्रवरा नदीवर महंत भास्कर गिरी महाराज, नामदार राधाकृष्ण विखे पाटील, आमदार विठ्ठलराव लंघे पाटील, देवस्थान कमिटी, ग्रामस्थ यांच्या पुढाकारातून बनत आहे. दरवर्षी भाविकांची संख्या वाढ होत आहे. क वर्गातील देवस्थान लवकर ब वर्गात येऊन देवस्थान करिता मोठा निधी मिळावा अशी मागणी देवस्थान कमिटीची आहे. भाविकांना अधिकाधिक सुविधा पुरवण्यासाठी देवस्थान कमिटी प्रयत्नशील आहे. मोठ्या भक्तनिवासची येथे गरज आहे. देशभरातून भाविकांची येथे गर्दी होते. पर्यटन विकास निधी आणि धार्मिक पर्यटन स्थळ म्हणून हे देवस्थान लौकिक रूपाने पुढे येत आहे. येथील वाळू भाविक घरी घेऊन जातात. विंचू काटा, सर्पपासून त्यामुळे संरक्षण होते अशी भाविकांची श्रद्धा आहे.
आज आपण आलेलो आहोत कालभैरवनाथ तीर्थक्षेत्र ठिकाणी बहिरवाडी या ठिकाणी, नेवासा तालुक्यातील हे असणारं सुप्रसिद्ध असं ठिकाण आणि या ठिकाणी अनेक लाखो भाविकांचा ओघ आज पौष महिन्याच्या तिसऱ्या किती रविवार आज?
तिसरा रविवार.
हा, तिसरा रविवार. तिसऱ्या रविवारच्या निमित्तानं इथं आज लाखोंची गर्दी आज सकाळी दिसते. कधीपासून हा उत्सव चालू होतो आणि हा उत्सवाचा कशा पद्धतीने उत्सव साजरा केला जातो?
हा पौष महिन्यानिमित्ताने जानेवारीपासून हा पाच रविवारचा हा नवसपूर्ती हा यात्रा सोहळा असतो.
हा,
त्या निमित्ताने लाखो भाविक या ठिकाणी दर्शनासाठी येतात. त्या ठिकाणी डोळ्यास डाळबट्ट्याचा नैवेद्य दाखवून आपले नवसापुरते हा संकल्प पाच वर्ष म्हणजे हा एक त्यांचा एक प्रकारचं एक नवस बी असतो.
हा. आता असं मला असं विचारायचं होतं की आता काही का नव्वदच्या कालखंडाच्या आधी वेगळ्या पद्धतीनं या ठिकाणी हा उत्सव साजरा व्हायचा आणि आज हा वेगळ्या पद्धतीनं, म्हणजे काय नेमकं याच्यात बदल काय झालेला आहे?
आणि पूर्वी जत्रा होती, आता यात्रा झाली. कारण त्र्याण्णवच्या अगोदर या ठिकाणी पशु हत्या व्हायची.
हा, पूर्वी जत्रा होती, पशु हत्या व्हायची, म्हणजे नरबळी दिले जायचे ना, बकऱ्या वगैरे बळी दिले जायचे.
नंतर हम्म हा बळी जायची. नंतर त्र्याण्णव साली चौऱ्याण्णवला देवस्थान ट्रस्ट आला. आपले सर्वांचे श्रद्धास्थान देवगडचे संत प्रमुख शांती ब्रह्म आदरणीय बाबाजी यांच्या आशीर्वादाने येणाऱ्या सर्व भावी भक्तांच्या सहकार्यातून आणि ग्रामस्थांच्या सहकार्यातून या ठिकाणी कायमची पशु हत्या बंद होऊन आज या ठिकाणी या ठिकाणी स्वरूप आला. आणि या ठिकाणी त्यांच्या आशीर्वादाने आणि भक्तांच्या सहकार्यातून या ठिकाणी दीड कोटी रुपयाचे मोठे ठिकाण आहे, कुंडल ठिकाण या ठिकाणी मंदिराची उभारणी झाली.
आता हे कालभैरवनाथाचं जे मंदिर आहे आणि जो काही जन्मोत्सव सोहळा या ठिकाणी जो काही साजरा केला जातो पौष महिन्यामध्ये, की महादेवाचा अवतार या कालभैरवनाथाकडे बघितला तर जी काही प्रवरामाई आहे, सगळं शुद्ध पाण्याचा झरा अगदी प्रवरेच्या मंदिराच्या काठावरती एक तीर्थक्षेत्र वसलेलं आहे. आणि आपल्या जी काही ग्रामीण भागात अशी भाविकांची श्रद्धा आहे की इथली वाळू जर नेली आणि ती जर आपल्या प्रांगणात जर फेकली तर त्या ठिकाणी सर्प वगैरे येत नाही, सर्पबाधा सर्पदंश वगैरे होत नाही, अशी भाविकांची भाविकांची प्रचंड धारणा. याविषयी आपण काय सांगाल?
अगदी बरोबर आहे. या ठिकाणी ज्या ठिकाणी वाळू आणि आपल्या परिसरामध्ये टाकली भक्तांनी त्या ठिकाणी कोणत्याही प्रकारचे विश्वा होणार नाही, सर्प येणार नाही, विंचू नाही, अशा प्रकारचा आतापर्यंत हा एक मोठा इतिहास होऊन गेलेला आहे. आणि आमच्या गावात तुम्हाला आठवत नाही काही एका ठिकाणी एकाही भक्तांना किंवा ग्रामस्थांना या ठिकाणी या परिसरात सर्प बाद झालेले नाही आणि त्यापासून कोणत्याही
रोडग्यांचा प्रसाद या ठिकाणी महिला भगिनींच्या वतीनं बनवला जातो. आणि कालपर्यंत जे मांसाहार वगैरे व्हायचा आता तो न होता या ठिकाणी आपल्याला सगळीकडं रोडग्याचा महाप्रसाद या ठिकाणी बहिरवाडी तीर्थक्षेत्राला होताना आपल्याला दिसतोय.
राजकीय, सामाजिक आणि देशातील प्रत्येक महत्त्वाची घडामोड सर्वात आधी पाहण्यासाठी आजच Prince Maharashtra news YouTube channel subscribe करा.